नमस्कार मित्र, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे. मला बरेच लोक विचारतात की कायदा आणि सरकारी परिपत्रक यामधला फरक काय आहे. आता हा प्रश्न का पडतो पहा, की बऱ्याचदा काय होतं की एखादा कायदा पारित झालेला असतो आणि त्या अनुषंगाने काही सरकारी परिपत्रकं परत निघतात आणि अमुक गोष्ट करावी नको करावी या संदर्भात मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या ठिकाणी दिलेल्या असतात. परंतु कायदा आणि सरकारी परिपत्रक यातला निश्चितपणे फरक काय आहे हे समजून घेणं आपल्यासाठी फार आवश्यक असतं, कारण ते संविधानात्मक बाब असून अनुच्छेद 12 आणि 13 मध्ये त्याचं स्पष्ट वर्णन देण्यात आलेलं आहे. कायदा म्हणजे संसद किंवा राज्य विधिमंडळाद्वारे केलेले अधिकृत आणि विधिसंगत असे नियम किंवा अधिनियम, आणि याचा उद्देश जो असतो तो सर्वसामान्य जनतेसाठी बंधनकारक नियम बनवणे हा असतो. हा कायदा न्यायालयामध्ये अंमलबजावणीसाठी पात्र असतो. त्याचे उल्लंघन केल्यास त्याला पेनाल्टी किंवा दंडात्मक कारवाई जी आहे ते होऊ शकते. आता सरकारी परिपत्रकं काय असतात, तर हे कार्यकारी अधिकारी किंवा शासकीय विभागांनी प्रशासनामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी किंवा ध्येय धोरणे स्पष्ट करण्यासाठी जारी केलेले आदेश किंवा सूचना असतात. यामध्ये कायद्याची ताकद नसते, ते फक्त शासकीय कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणे हा त्याचा उद्देश असतो. सरकारी परिपत्रक ही कायद्यासारखे बंधनकारक नसते. जर असे परिपत्रक मूलभूत हक्कांना बाधा आणत असेल तर ते न्यायालयात आव्हान दिल्यास रद्द केले जाऊ शकते. उदाहरणार्थ, जर एखाद्या शासकीय परिपत्रकामुळे एखाद्याचा धर्म, भाषण किंवा शिक्षणाचा हक्क कुचंबित झाला तर त्याला त्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी हक्क देण्यात आलेला आहे. दुसरीकडे जर एखादा कायदा संविधानात दिलेल्या मूलभूत हक्कांशी विसंगत असेल तर तो अनुच्छेद 13 अंतर्गत पूर्णपणे किंवा अंशतः अमान्य ठरवला जाऊ शकतो. ही अनुच्छेद 13ची ताकद आहे. अनुच्छेद 12 आणि 13 हे माहीत का असावे आपल्याला? बघा, अनुच्छेद 12 मध्ये राज्य म्हणजे काय हे दिलेलं आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्कांचे उल्लंघन केवळ सरकार नव्हे तर सरकारच्या नियंत्रणातील इतर प्राधिकरणांद्वारे देखील होऊ शकते. त्यामुळे कोणाच्या विरोधात मूलभूत हक्कांची अंमलबजावणी करता येईल हे समजून घेण्यासाठी अनुच्छेद 12 हा महत्त्वाचा ठरतो. अनुच्छेद 12 नुसार राज्य या शब्दामध्ये केवळ भारत सरकार किंवा राज्य सरकार नाही तर संसद, विधिमंडळ, स्थानिक स्वराज्य संस्था जसं की महानगरपालिका, ग्रामपंचायत तसेच अन्य शासकीय प्राधिकरणं जी आहेत त्यांचा देखील समावेश होतो. त्यामुळे जर एखाद्या शासकीय संस्था तुमच्यावरती अन्याय करत असेल तर तुम्ही तिला राज्य मानून न्यायालयात मूलभूत हक्कांचं उल्लंघन केल्याबाबत याचिका जी आहे ती दाखल करू शकता. अनुच्छेद 13 काय म्हणतं की मूलभूत हक्कांवरती कायद्यांचा काय परिणाम होतो.
हा अनुच्छेद मूलभूत हक्कांचे संरक्षण करणारा आहे. यानुसार कोणताही असा कायदा जो राज्यघटनेतील भाग 3 मध्ये नमूद केलेल्या हक्कांशी विसंगत आहे तो अमान्य ठरवला जातो. याचा अर्थ असा आहे की सरकार कोणताही नवा कायदा करताना मूलभूत हक्कांची पायमल्ली करू शकत नाही. तसेच स्वातंत्र्यपूर्वी किंवा राज्यघटनेच्या प्रारंभी अस्तित्वात असलेले जुने कायदे जर हक्कांना बाधा आणत असतील तर ते देखील कायदे जे आहेत ते वैध मानले जाणार नाहीत. या अनुच्छेदामध्ये कायदा या शब्दाचा व्यापक अर्थ सांगितलेला आहे, ज्यामध्ये अधिनियम, अध्यादेश, आदेश, नियम, उपनियम, अधिसूचना आणि प्रथा इत्यादींचा जो आहे तो त्या ठिकाणी समावेश होतो. परंतु न्यायालयांनी स्पष्ट केले आहे की केवळ सरकारी परिपत्रक किंवा कार्यकारी आदेश हे कायद्याच्या व्याख्येत येत नाहीत, म्हणून त्यांना अनुच्छेद 13 अंतर्गत संरक्षण नाही. परंतु ते मूलभूत हक्कांचे उल्लंघन करत असतील तर ते घटनाबाह्य ठरवले जाऊ शकतात. आता निष्कर्ष असा आहे की नागरिक म्हणून आपण कोणत्या संस्थेवरती किंवा व्यक्तीवरती मूलभूत हक्कांचे उल्लंघन करण्याची तक्रार करू शकतो हे समजून घेण्यासाठी आपल्याला हे अनुच्छेद 12 समजणं जे आहे ते आवश्यक असतं. आणि आपल्या हक्कांवरती कोणत्याही कायद्याने मर्यादा आणण्याचा प्रयत्न झाल्यास तो कायदा घटनाबाह्य ठरवता येतो हे समजण्यासाठी अनुच्छेद 13 जे आहे ते समजणं आवश्यक असतं. कायदा आणि परिपत्रक यातील फरक समजल्यास कोणता आदेश बंधनकारक आहे आणि कोणता आदेश आव्हान करता येईल हे नागरिकांना स्पष्ट होते, जे लोकशाहीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असते. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.